संत हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? बहुतेकदा एकच चित्र येतं. भगवी वस्त्र, गळ्यात माळा, हातात जपमाळ आणि जगाचा कोलाहलापासून दूर कुठेतरी शांत ठिकाणी बसलेली एक व्यक्ती. आपल्या मनात संताची एक अशी, काय म्हणतात त्याला, एक ठराविक प्रतिमाच पक्की बसलेली आहे. पण मला नेहमी एक प्रश्न पडतो की संतपणाची ओळख खरंच या बाह्य गोष्टींवर अवलंबून आहे का? म्हणजे पेहराव बदलला किंवा एखादी व्यक्ती कीर्तन प्रवचन करत नसेल तर ती संत असू शकत नाही का? की संतत्व हा एक आतला, एक आंतरिक अनुभव आहे? आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. आपल्यासमोर Vidyavachaspati Vidyanand यांच्या the anatomy of sainthood या गाजलेल्या लेखनातील काही महत्त्वाचे अंश आहेत. या स्रोताच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की संत ही पदवी नसून ती एक जगण्याची पद्धत, एक अंतःकरणाची अवस्था कशी आहे. चला, या विचारांची जरा सखोल उकल करूया. तर ह्या लेखनाची सुरुवातच एका एका मूलभूत विचाराने होते, तो म्हणजे संताच्या जीवनाचा पाया सत्य असतो. पण गंमत म्हणजे लेखक इथे खूप वेगळा मुद्दा मांडतात. ते म्हणतात की संत केवळ सत्य बोलतो म्हणून संत नसतो, तर तो सत्य जगतो म्हणून संत असतो. यात फरक आहे नाही का?
हो, आणि हे अंतर समजून घेणं खूप मह खूप महत्वाचं आहे. सत्य बोलणं म्हणजे काय, तर जी गोष्ट जशी आहे तशी सांगणं. पण सत्य जगणं म्हणजे काय, तर आपले विचार, आपले शब्द आणि आपली कृती या तिन्हीमध्ये पूर्णपणे एकवाक्यता असणं.
अच्छा, म्हणजे जे मनात आहे तेच ओठावर आणि जे ओठावर आहे तेच आचरणात.
बरोबर. तिथे मग दिखाव्याला, दांभिकपणाला किंवा दुट्टप्पीपणाला अजिबात जागा नसते. या लेखनात म्हटल्याप्रमाणे संताची साधना ही विशिष्ट कर्मकांड किंवा पूजा अर्चा नाही, तर ती एक चोवीस तास चालणारी आत्मशुद्धीची प्रक्रिया आहे.
पण हे ऐकायला जितकं सोपं वाटतं तितकं व्यवहारात आणणं खरंच खूप कठीण आहे. आपण अनेकदा व्यावसायिक किंवा सामाजिक दबावाखाली अशा गोष्टी बोलतो किंवा वागतो ज्या आपल्या मूळ विचारांशी जुळत नाहीत. म्हणजे आपल्याला आतून एक वाटत असतं आणि बाहेरून आपण वेगळंच दाखवतो. या व्यावहारिक अडचणींवर तो स्रोत काही प्रकाश टाकतो का?
खूप चांगला मुद्दा आहे हा. लेखक हे मान्य करतात की हे सोपं नाही, पण ते म्हणतात की संतत्व हे परफेक्शन किंवा परिपूर्णता नाही, तर ती एक दिशा आहे.
दिशा.
हो. महत्वाचं हे नाही आहे की तुम्ही कधीच चुकत नाही. महत्वाचं हे की चूक लक्षात आल्यावर तुम्ही स्वतःला सुधारता का. ही जी स्वतःच्या विचारांवर आणि कृतींवर सतत नजर ठेवण्याची प्रक्रिया आहे, तिलाच ते आत्मशुद्धी म्हणतात. म्हणजे बघा, एखादा माणूस ठरवतो की मी खोटं बोलणार नाही, पण प्रसंगी त्याला बोलावं लागतं. सामान्य माणूस त्याचं समर्थन करेल, पण जो साधक आहे त्याला ते आतून खात राहील.
पुढच्या वेळी तसा प्रसंग टाळण्याचा तो प्रामाणिक प्रयत्न करेल. हा जो प्रामाणिक प्रयत्न आहे, हेच सत्य जगण्याच्या दिशेने टाकलेलं पाऊल आहे.
अरे वा! म्हणजे संत म्हणजे कोणीतरी चूकरहित व्यक्ती नसून जो आपल्या चुकांबद्दल अत्यंत सजग आहे आणि त्या सुधारण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे, तो साधक आहे. या सत्याच्या पायावरच मग पुढचा गुण उभा राहत असेल, तो म्हणजे करुणा. स्रोतात म्हटलं आहे की संताला फक्त स्वतःच्या दुःखाशी जाणीव नसते, तर इतरांचं दुःखही त्याला तितकंच अस्वस्थ करतं.
अगदी. आणि इथेही लेखक दया आणि करुणा या शब्दांमध्ये एक सूक्ष्म पण महत्वाचा फरक करतात.
अच्छा, काय फरक आहे?
दया म्हणजे काय, तर दुसऱ्याला दुःखात पाहून वाईट वाटणं.
हं.
आपण रस्त्यात एखाद्या गरजू व्यक्तीला पाहतो, आपल्याला वाईट वाटतं, आपण कदाचित मदत करतो आणि पुढे जातो.
हं.
ही झाली दया.
हं.
पण करुणा म्हणजे सहवेदना, म्हणजे दुसऱ्याचं दुःख स्वतः अनुभवणं, त्याच्या जागी स्वतःला कल्पून ते दुःख किती खोल आहे हे आतून जाणणं.
हं.
त्यामुळे संताची मदत ही केवळ वरवरची नसते, ती आतून आलेल्या तळमळीतून येते.
म्हणजे संत केवळ उपदेश करत नाही की अरे काळजी करू नको, सगळं ठीक होईल, तो प्रत्यक्ष कृती करतो.
बरोबर.
हं.
म्हणूनच याला कृतिशील करुणा म्हटलं जातं. या लेखनात एक खूप सुंदर उदाहरण दिलं आहे की नदी फक्त वाहत राहण्याचं प्रवचन देत नाही, ती स्वतः वाहून हजारो लोकांची तहान भागवते.
हं. हं.
तसंच संत फक्त ज्ञानाच्या गोष्टी सांगत नाही, तर तो स्वतःच्या कृतीतून, सेवेतून समाजातील दुर्बळ, उपेक्षित आणि पीडित घटकांचं दुःख हलकं करण्याचा प्रयत्न करतो. त्याची करुणा शब्दांपुरती मर्यादित नसते, ती त्याच्या प्रत्येक कृतीत उतरलेली असते.
आणि ती निवडक नसते.
अगदी, ती सर्वांसाठी असते.
आणि तुम्ही म्हणालात की ती सर्वांसाठी असते, यावरून मला पुढच्या मुद्द्याकडे यावंसं वाटतंय. कारण ही करुणा जर फक्त आपल्या जवळच्या, आपल्या माणसांपुरती मर्यादित असेल, तर तिला खरी करुणा म्हणता येईल का? आणि मला वाटतं स्रोताचा पुढचा मुद्दा याच भेदभावावर आहे, तो म्हणजे व्यापकता.
तुम्ही अगदी बरोबर धागा पकडला. एका गुणातून दुसरा गुण नैसर्गिकरित्या कसा उगम पावतो, हेच या लेखनाचं सौंदर्य आहे. जेव्हा एखाद्याच्या मनात खरी करुणा निर्माण होते, तेव्हा आपला परका हा भेदच गळून पडतो.
खरं सांगायचं तर खरा संत कोणत्याही एका पंथात, जातीत, धर्मात किंवा परंपरेत अडकलेला नसतो, हे वाचून मला सुरुवातीला आश्चर्य वाटलं. कारण आपण तर नेहमी संतांना कोणत्या ना कोणत्या परंपरेशी, संप्रदायाशी जोडूनच पाहतो. मग हा विचार थोडा क्रांतिकारी नाही का?
हो, तो आहेच, पण त्यामागची भूमिका समजून घेतली की तो पटायला लागतो. लेखक म्हणतात की कोणताही पंथ किंवा परंपरा ही एका विशिष्ट ध्येयापर्यंत पोचण्याची एक वाट असू शकते, पण ती ध्येय असू शकत नाही.
हं, वाट आणि ध्येय.
हो, जो वाटेलाच ध्येय समजून तिथेच थांबतो तो अडकतो. खरा संत त्या वाटेवरून चालून ध्येयापर्यंत पोचतो. आणि ध्येय काय आहे, तर सर्वांमध्ये एकच चेतना आहे याचा साक्षात्कार होणं. एकदा का हा साक्षात्कार झाला की मग मी या पंथाचा आणि तो त्या पंथाचा हा भेदच अर्थहीन ठरतो. त्याच्यासाठी मंदिर, मशीद, चर्च हे एकाच सत्याकडे जाण्याचे वेगवेगळे मार्ग असतात. तो लोकांना जोडतो, तोडत नाही. त्याची दृष्टी वैश्विक होते.
म्हणजे तो भिंती बांधत नाही तर पूल बांधतो. पण मग याचा अर्थ असा होतो का की तो कोणत्याही परंपरेला मानत नाही?
नाही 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 तसं नाही. तो सर्व परंपरांचा आदर करतो, पण कोणत्याच एका परंपरेच्या चौकटीत स्वतःला बांधून घेत नाही. त्याला हे समजलेलं असतं की प्रत्येक परंपरेचा उद्देश एकच आहे, माणसाला उन्नत बनवणं. तो त्यातील सार घेतो आणि बाह्य कर्मकांडांमध्ये अडकत नाही. तो सालीपेक्षा गराला जास्त महत्त्व देतो, असं म्हणूया.
बरोबर.
त्यामुळे तो सहजपणे कोणत्याही व्यक्तीशी, कोणत्याही पार्श्वभूमीच्या माणसाशी एकरूप होऊ शकतो.
आणि याच व्यापक दृष्टिकोनामुळे कदाचित पुढच्या एका मोठ्या गैरसमजाला छेद मिळतो. तो म्हणजे संत होण्यासाठी संसार सोडावा लागतो, घरदार, कुटुंब, जबाबदाऱ्या सोडून हिमालयात जावं लागतं. पण हा स्रोत याच्या अगदी विरुद्ध सांगतो. गृहस्थ जीवन जगतानाही संत होता येतं. हा मुद्दा आजच्या काळात अनेकांसाठी खूप महत्वाचा ठरू शकतो.
निश्चितच. आणि मला वाटतं की या लेखनाचा हा सर्वात क्रांतिकारी आणि व्यावहारिक भाग आहे. एक मोठा गैरसमज आहे की अध्यात्म आणि संसार या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पण लेखक म्हणतात की खरी साधना काय आहे, तर आपली कर्तव्य पार पाडताना, संसार सांभाळताना आपलं मन निर्मळ आणि स्थिर ठेवणं. त्यांच्या मते जीवनापासून पळून जाणं सोपं आहे.
खरंच.
हो, जबाबदाऱ्या टाळून कुठेतरी दूर निघून जाणं तुलनेने सोपं आहे, पण खरी कसोटी तेव्हा लागते जेव्हा तुम्ही सगळ्यांच्यात राहून सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडूनही मनातून अलिप्त राहता.
पण हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं. अलिप्त राहणं म्हणजे नक्की काय? याचा अर्थ कुटुंबावर प्रेम न करणं असा होतो का? व्यवहारात जिथे कामाचा ताण आहे, मुलांच्या शिक्षणाची चिंता आहे, कर्जाचे हप्ते आहेत, या सगळ्यात मन निर्मळ ठेवणं, अलिप्त राहणं कसं शक्य आहे? यावर काही व्यवहारिक उपाय स्रोतात दिले आहेत का?
खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि अलिप्तता या शब्दाचा अर्थ अनेकदा चुकीचा घेतला जातो. अलिप्तता म्हणजे प्रेम किंवा करुणेचा अभाव नाही, तर आसक्तीचा अभाव.
प्रेम आणि आसक्ती यात फरक आहे?
हो, प्रेम म्हणजे दुसऱ्याच्या भल्याची इच्छा धरणं आणि आसक्ती म्हणजे माझं मानून त्याच्याकडून अपेक्षा ठेवणं. लेखक एका नाट्यकलाकाराचं उदाहरण देतात. कलाकार रंगमंचावर राजाची भूमिका इतकी चोख बजावतो की प्रेक्षक भारावून जातात. पण नाटक संपल्यावर तो राजाचे कपडे उतरवून ठेवतो आणि सामान्य माणूस म्हणून घरी जातो. तो त्या भूमिकेत अडकून पडत नाही.
तसंच संत संसारात आपली वडील, पती किंवा कर्मचारी म्हणून असलेली भूमिका चोखपणे बजावतो, पण मीच कर्ता आहे या भावनेत अडकत नाही.
म्हणजे कृती करायची पण फळाची अपेक्षा किंवा चिंता करायची नाही, जसं गीतेत म्हटलं आहे तसं काहीसं.
अगदी तसंच. संत जीवनातील जबाबदाऱ्या टाळत नाहीत, उलट त्या अधिक चांगल्या प्रकारे पार पाडतो. कारण त्या करताना त्याच्या मनात चिंता, भीती किंवा अपेक्षांचं ओझं नसतं. तो आपलं काम देवाची पूजा समजून करतो. त्यामुळे घरात राहून कुटुंबाची जबाबदारी सांभाळून समाजात आपलं काम करत असतानाही मनाला स्थिर आणि शुद्धेत एवढंच हीच खरी तपश्चर्या आहे, असा हा स्रोत सांगतो.
हे खरंच खूप वेगळा दृष्टिकोन देणारं आहे. म्हणजे आपलं कामाचं ठिकाण, आपलं घर हेच आपलं साधनेचं क्षेत्र बनू शकतं. आणि या सगळ्या गुणांचा कळस म्हणजे शेवटचा पण सर्वात महत्वाचा गुण, अहंकाराचा पूर्ण अभाव. ज्ञान, प्रसिद्धी, अनुभव किंवा लोकांनी दिलेला मान याचा गर्व त्याला स्पर्शही करत नाही.
हो, कारण बाकीचे सर्व गुण याच एका गुणातून पूर्णत्वाला पोचतात. इथेही लेखक एक सूक्ष्म पण महत्वाचा फरक सांगतात. एक असते दाखवलेली नम्रता आणि दुसरी असते सहज नम्रता. अनेक ज्ञानी किंवा अनुभवी माणसं नम्रतेचा आव आणतात. मी काहीच नाही असं ते मुद्दामून दाखवतात, पण ती एक अहंकाराचीच वेगळी बाजू असते. या उलट संताची नम्रता ही त्याची सहज अवस्था असते. ती त्याच्या स्वभावातच भिनलेली असते.
यावर एखादं उदाहरण देता येईल का? म्हणजे हे समजायला सोपं जाईल.
नक्कीच. या लेखनात एक सुंदर उपमा वापरली आहे. हे म्हणजे पाण्याने भरलेल्या भांड्यासारखं आहे. जे भांडं काठोकाठ भरलेलं असतं ते शांत असतं, आवाज करत नाही. पण जे अर्धवट भरलेलं असतं तेच जास्त खळखळतं. तसंच ज्याला खरं ज्ञान आणि समाधान मिळालेलं आहे तो आतून इतका तृप्त आणि पूर्ण असतो की त्याला मी कोण आहे, माझ्याकडे किती ज्ञान आहे हे दाखवायची गरजच वाटत नाही.
अच्छा.
तो स्वतःला कधी श्रेष्ठ मानत नाही, उलट एक साधक किंवा एक विद्यार्थी समजतो जो शेवटच्या श्वासापर्यंत काहीतरी शिकत असतो. जिथे हा मीपणा संपतो तिथेच खरं संतत्व सुरू होतं.
कमाल आहे. म्हणजे सत्य, करुणा, व्यापकता, अलिप्तता आणि शेवटी निरहंकार ही एक प्रकारची आंतरिक प्रगतीची शिडीच आहे. जिथे अहंकार पूर्णपणे गळून पडतो तिथेच माणूस संतत्वाच्या अवस्थेला पोचतो. तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आपण सुरुवात केली होती भगव्या वस्त्रांच्या आणि जपमाळेच्या बाह्य प्रतिमेपासून आणि आता आपण ह्या आंतरिक गुणांपर्यंत पोहोचलो आहोत.
हो, थोडक्यात सांगायचं तर या स्रोतानुसार संत म्हणजे तो जो स्वतःला ओळखतो आणि त्या ओळखीच्या प्रकाशात जगतो. म्हणजे तो आपल्या खऱ्या स्वरूपाशी, आपल्या आतल्या आवाजाशी प्रामाणिक असतो. जो माणसामध्ये जात, धर्म किंवा पंथ नाही तर निव्वळ माणूस पाहतो आणि ज्याच्यासाठी प्रेम, सत्य आणि करुणा हे श्वासाइतकेच नैसर्गिक आणि सहज आहेत. त्यामुळे संतपण हे कुठलं पद किंवा मिळवायची प्रसिद्धी नाही, तर ती एक शांत, सजग आणि प्रामाणिक जीवनशैली आहे.
ती एक असण्याची अवस्था आहे, करण्याची नाही.
अगदी बरोबर.
आजच्या या चर्चेत आपण पाहिलं की सत्वाची संकल्पना आपल्या सामान्य समजुतीपेक्षा कितीतरी जास्त सखोल, व्यापक आणि आपल्या जीवनाशी निगडीत आहे. ही केवळ एका विशिष्ट पेहरावाची किंवा पूजा पद्धतीची गोष्ट नाही.
निश्चितच. आपण पाहिलं की सत्य जगणं म्हणजे विचार, शब्द आणि कृतीत एकवाक्यता आणण्याचा सतत प्रयत्न करणं. कृतिशील करुणा म्हणजे इतरांचं दुःख आपलं मानून ते दूर करण्यासाठी झटणं.
भेदभावाच्या भिंती ओलांडून सर्वांना आपलं मानणं.
आणि सांसारिक जबाबदाऱ्या पार पाडत असतानाही आसक्ती आणि अहंकाररहित राहणं ही संतत्वाची खरी लक्षणं आहेत. त्यामुळे ही केवळ धार्मिक संकल्पना नाही, तर एक उन्नत, परिपूर्ण जीवन जगण्याची दृष्टी आहे, जी कोणीही कुठेही आपल्या जीवनात आणू शकतं. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या लेखनानुसार संतत्व हे सांसारिक जीवनात राहूनही शक्य आहे, जर आपली कर्तव्य पार पाडताना मन निर्मळ ठेवणं, अहंकार बाजूला सारून काम करणं हीच खरी साधना असेल तर. तर आजच्या धावपळीच्या जीवनातील आपली नोकरी, आपलं कुटुंब आणि आपल्या सामाजिक जबाबदाऱ्या या खऱ्या अर्थाने आत्मशुद्धीच्या आणि स्वतःला अधिक चांगलं बनवण्याच्या संधी असू शकतात का, यावर नक्की विचार करा.